तो जया अवघी देवावरी माया. आणि वैष्णवाच्या घरात सदैव महाराज, वैष्णवा घरी सर्व काळ सदा झनझनती टाळ. वैष्णवांच्या घरामध्ये सांगायची गरज पडत नाही. वैष्णव महाराज दिवस उगवल्यावर तुम्हाला तो रानबट्ट्यासारखा काम करतानाच दिसल. त्या वैष्णवाला जर त्याचं प्रेम, त्याची भक्ती देवासाठी पाहायचं असेल तर सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठा, सकाळी 3:30-4 वाजता, आणि त्याच्या घराकडे जा. त्याच्या घरामधून भगवंताच्या प्रेमाच्या नावाचा ध्वनी तुम्हाला ऐकू. आणि मग वाळवंटापासून महाद्वारापर्यंत सकाळी काकड्यामध्ये तो त्या जगाच्या बापाला उठवीत असतो. एवढं प्रेम त्याच्यावर त्याचं. अरे कौन कहते हैं भगवान आते नहीं? मीरा के तरह तुम बुलाते नहीं. कौन कहते हैं भगवान, कौन कहते हैं अहो नामदेवराय 5 वर्षाची मूर्ती देवाला ताट घेऊन गेले. त्यांना वाटायचं रोज बाप जेवू घालतो, आज मी घालेन. आता ते फक्त नैवेद्य फिरवत होते. पण 5 वर्षाची मूर्ती, अरे देवा खाल्लं नाहीस तर माझे वडील मला मारतील, त्यापेक्षा मी माझं डोकं तुझ्या पुढेच बडवून घेतो. जगाच्या वडीला, बापाला, ब्रह्मांडाच्या नायकाला झुकावं लागलं आणि देवाचा बाप महाराज, जगाचा बाप ताट पुसून जेवला आणि फुरुक फुरुक शेवटी खीरीचे फुरके मारायला लागला. देव खरोखर जेवतो म्हणून. आणि मग असं भाग्य प्राप्त होतं की त्या नामदेवरायांच्या सोबत माझा देव नाचू खेळू सुद्धा लागला. म्हणून भक्तीमध्ये फक्त ताकद पाहिजे. आपण महाराज ओम ब्रह्मार्पणम ब्रह्महविर ब्रह्मा, आणि मग देवाला ताट दाखवलं की 2 मिनिटात आपण ते, खरंच सांगा महाराज, तो जर खात असता तर देव वासावरच गेला असता, त्याला ताट मिळालं अजिबात नसतं. अरे घराचं दार बंद करून देवाला म्हणायचं, देवा ये ना रे, ये, अरे ये ना, तुझी अनंत जन्मापासून वाट बघते. कारण या भवनदीच्या तडाख्यातून महाराज एक भगवान परमात्माच तर आहे. मी वेळ नाही लावत, बरोबर टाइमच चालू आहे माझं. हा, 11:30चा टायमिंग दिलेला आहे मला. कोणाला जांभळे येतात, कोणाला डुकले येतात, ज्यांना ज्यांच्या, कारण कसं आहे, पोटामध्ये अन्न जास्त गेल्याच्या नंतर मेंदूकडचा प्रवाह पोटाकडे रक्त प्रवाहित होतं आणि त्यामुळे मनुष्याला झोप येते, कारण मेंदू काम करणं बंद करतो. म्हणून जेवायचं किती हे आपण भान ठेवून जेवलं पाहिजे. कारण रात्रीचं जेवण भिकाऱ्यासारखं केलं पाहिजे, दुपारचं जेवण साध्या शेतकऱ्याप्रमाणे केलं पाहिजे आणि सकाळचं जेवण राजासारखं केलं पाहिजे, असं शास्त्र सांगतं.
हे तरी मान्य आहे का? कारण सायन्स सुद्धा असंच सांगतो, हे की नाही? माझ्या ज्ञानोबारायांनी जे 750 वर्षापूर्वी लिहून ठेवलंय ते आता सायन्स मान्य करतंय. अरे बाबा, आमच्याकडे आधीच आहे. आमच्या आई वडिलांनी, आमच्या मायबापांनी आधीच आम्हाला सांगून ठेवलंय. फक्त आपण कसं, तुझं आहे तुझं पाशी करी तू जागा. मराठीत फार सुंदर म्हण आहे बघा, कळली असेल तर. म्हणून भवनदीमध्ये असताना एक भगवान परमात्मा आहे जो फक्त ज्याच्यापासून आपल्याला सुख प्राप्त होतो आणि संतांच्या संगतीने तो भगवान परमात्मा आपल्याला प्राप्त होतो. म्हणून जीवनामध्ये आल्याच्या नंतर वैष्णवांची जर संगती केली आणि संतांच्या संगतीने जर भगवंताकडे गेलो तर देव आपल्यासोबत नाचल्याशिवाय, खेळल्याशिवाय राहत नाही, अजिबात राहत नाही. अहो, जनाबाईला जो दळू लागतो तो आपल्याकडे भांडे घासणारी होती बिचारी नामदेवरायांच्या घरामध्ये. आता 50% महिलांना अधिकार देणारे किंवा कुजबूज करणारे आजही बऱ्याच व्यक्तींना, बऱ्याच गावांमध्ये अशी प्रथा आहे जिथे स्त्रीचं कीर्तन होत नाही. अहो, स्त्री तुम्हाला तमाशामध्ये चालते, चालते ना? तमाशा वाईट आहे मी असं म्हणत नाही, ती एक संस्कृती आहे महाराष्ट्राची. स्त्री तुम्हाला प्रत्येक ठिकाणी चालते. स्त्रीशिवाय वास्तविक पाहता तुमच्या जीवनाचं पानही हलत नाही. हलतं का? अगदी तिच्या पोटातून आल्यापासून मरेपर्यंत तिची तुम्हाला गरज भासते. पण स्त्री पुरुषांना आवडते ती कानाखालची. असे काही महाभाग आहेत ज्यांना कानाखालची स्त्री आवडते. स्त्री ज्या वेळेला एखादी स्त्री समाजामध्ये उभी राहते, सर्वसामान्यांनी मनावर घेण्याची काही गरज नाही हा. ज्याची मानसिकता तेवढ्या क्रूरतेची हे त्यांच्यासाठी आहे. सर्वसामान्य तुमच्यातली एखादी स्त्री ज्या वेळेला घरातच आहे जोपर्यंत तोपर्यंत ती फार छान असते. ती सरपंच पदाला उभी राहू द्या, काय काय भोगावं लागतं बिचारीलाच माहिती आहे. तसं परमार्थ करत असताना अशाच या ठिकाणी महाराज, आणि ज्या वेळेला काहीच करता येत नाही त्यावेळेला चारित्र्यावर शिंतोडे उडवले जातात. पुरुष प्रधान संस्कृती आहे हो भारताची. पण माझ्या ज्ञानोबारायांनी हे पाहिलं नाही, माझ्या तुकोबारायांनी हे पाहिलं नाही, माझ्या नामदेवरायांनी सुद्धा हे पाहिलं नाही. अहो, जो बृहस्पती शिष्य आहे, कोण कोण आहे बृहस्पतीचा शिष्य? भागवत महाभागवत पुराणामध्ये उद्धवासारखा जो बृहस्पतीचा शिष्य आहे उद्धव, तो उद्धव सुद्धा ज्या राधिकेला गुरु बनवतात. तुम्हाला एकच राधा माहिती, कोणती? राधे चल माझ्या गावाला जाऊ.
कारण आम्ही हेच सांगितलंय आमच्यासारख्यांनी ना, तुमचा दोष नाही त्यात. वक्ता हा, श्रोता हा वक्त्यापेक्षा श्रेष्ठ असतो. माझ्यासारख्या हजार कीर्तनकारांचं कीर्तन या पिढीने किती कीर्तन ऐकलीत, आमच्यासारखी लाखो गेली असतील. राधा सांगायची असेल ना तर राधा इति कृष्ण, कृष्ण इति राधा. भगवंताचा श्वास ज्या ज्या स्त्रीपासून चालतो ती स्त्री म्हणजे राधा. भगवंताची सावली म्हणजे राधा, भगवंताचा आत्मा म्हणजे राधा. आणि संपूर्ण जगतातली पहिली भगवान श्रीकृष्णाची प्रेम करणारी स्त्री संत म्हणजे राधा. पण ही राधा कोणाला कळत? तीच राधा जी उद्धवाला, अहो जो बृहस्पती, बृहस्पती ब्रह्मदेवाचे मानसपुत्र ना, मग मानसपुत्राची तो बृहस्पतीचा शिष्य असणारा उद्धव, त्या उद्धवाला ते उद्धव सुद्धा त्या राधेचे पाय धरतात. आणि कारण ती राधा त्या उद्धवाला म्हणतात, राधे ये तो प्रेम, ते उद्धवाला म्हणते, ये तो प्रेम की बात है उद्धव, बंदगी तेरे बस की नहीं है. आणि ज्या वेळेला त्या गोपिकेंचं प्रेम त्या भगवंता ती संत ती राधा ज्या वेळेला त्या उद्धवाला कळते, त्या वेळेला त्या राधेच्या चरणावर नतमस्तक होणारा तो बृहस्पती शिष्य, मग तुमची आमची काय कथा? म्हणून संत सुद्धा म्हणतात, या रे या रे लहान थोर, याते भलती नारी नर. अरे भगवंत सुद्धा माझा म्हणतो, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः. मी त्याच ठिकाणी वास करतो ज्या ठिकाणी स्त्रीचा सन्मान केला जातो. ज्या घरामध्ये, ज्या गावामध्ये, ज्या राज्यामध्ये, ज्या देशामध्ये स्त्रीचा सन्मान केला जात नाही त्या ठिकाणी मी वास करत नाही. तो संपत्तीला तो आता मी जशी हारांना भुलले तसा देव हारांना भुलत नाही महाराज. बावचळत माणूस ना. कारण नाही, वास्तविकता आहे. कारण मनुष्याला अहंकार फार कुठं नेऊन पोहोचू शकतो कळत नाही. असे फार मोठे मोठे आले आणि गेले, पण संतांचा संग जर असेल महाराज तर अहंकार माणसाला शिवत नाही. म्हणून उद्धवाचा अहंकार सुद्धा ज्या वेळेला राधाराणीच्या चरणावर नतमस्तक झाले त्यावेळेला ते अहंकार गळून गेला. म्हणून मला एकच सांगायचंय मायबापू, कुणाची मन मला दुखवायची नाही, कुणाचं मन मला दुखवायचं, मला एकच सांगायचंय, जीवनामध्ये ज्या पुरुषावर संस्कार केलेले असतात तो पुरुष, ती स्त्री, ती बाई, कुणी तो समाज कधीही कुठल्या स्त्रीला, कुठल्या पुरुषाला कुणाची निंदा करत नाही. नाहीतर तुकोबारायांनी सांगूनच ठेवले, निंदकाचे घर असावे शेजारी आणि नसेलच तर उचलून आणा. विठ्ठल विठ्ठल.